शुभ सकाळ सगळ्यांना. तर रात्री 2 वाजेपर्यंत आम्ही बनवले लाडू. तर आता मी बनवणार आहे करंजा. तर इथे करंजाचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी भिजवून घेत आहे. तुमच्याकडे कशी तयारी चालली आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसं व्हिडिओ काढण्याचा नक्की प्रयत्न करते, पण प्लीज नवीन असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
भाई के सामने ऐसी बात मत करना. अब जाके एक बड़ी माला लेके आ.
एक एक धरून
अब ये डीजे कौन है?
पूर्ण थकलेला जीव. आणि जसं सकाळी सांगितलेलं, आम्ही शंकरपाळ्या करत होतो, गोड केलेले आहेत, तिखटीसुद्धा शंकरपाळ्या केलेल्या आहेत. इथे तुम्हाला मी बॅक कॅमेरा करून दाखवते. अहो मला मदत करत आहे. आमची जी तिसरी रेसिपी आहे ती चाललेली आहे. बघा, चकलीचा कार्यक्रम चालू आहे.
फायटोगिरी कमेडी का फायटोमध्ये फायटोगिरी.
सो इकडे बघू शकता, सुंदर अशा आपल्या चकल्या मस्त झालेल्या आहेत आणि इथे तळायचं काम चालू आहे. हो, थोडेसे चिरलेले आहेत. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5 आणि आम्ही सकाळी, हा एक मिनटं, सकाळी आम्ही मिनिमम 11:30-12च्या दरम्यान आम्ही चालू केलेलं सगळं करायला. सो 2 रेसिपी झालेल्या आहेत. करंजीचं पीठ तयार केलेलं आहे. काय हवं तुम्हाला? पेपर हवा आहे. हां चालेल. सो आता थोडंसंच राहिलेलं आहे. गिर गई अपनी चकली. या मंडळी मस्त असा चिवडा खायला. ऑलमोस्ट आपला मक्याचा चिवडा तयार झालेला आहे. किती मस्त दिसतोय.